चला भाऊ, एक नवीन दिवस, नवीन प्रवास आणि ॲज युजल एक नवीन ठिकाण. ठिकाण नाही, आज लय ठिकाण आहेत, कारण आपण याला नाशकात नाशकातले जे लोकलचे जेवढे स्पॉट आहे, म्हणजे आम्ही आक्कड सासूनं सांगितलं की आज मी तुमच्यासोबत येतो, लोकलचे जे काही दोन चार पाच सहा स्पॉट आहे ते तुम्हाला दाखवतो. त्याच्यानं व्हिडिओ असा फास्ट फास्ट होणार. आणि आज नाशकात लोकलमध्ये शहरातल्या शहरातच हिंडणं आहे. हां, आक्कड सासू संघ आहे तर त्याचं ऐका लागते जरा. तर मग ते कोणते कोणते स्पॉट दाखवतात ते मस्तपैकी आपण शूट करू आणि तुम्हाला दाखवतो, आहे की नाही? चलो तो फिर. अरे हो, तारीख तर तुम्हाला सांगायची राहिली, चौदा पाच म्हणजे चौदा मे दोन हजार चोवीस, आहे की नाही? चला नाशिक भ्रमंती करू आज. मुक्तिधाम, श्रीराम भगवान का वनवास स्थान. हे तपोवनला आहे नाशिक. प्राचीन श्रीराम पर्णकुटी. श्री राम भगवान तेरहवें वर्ष के वनवास काल समय इसी प्राचीन पर्णकुटी में निवास किया करते थे. असं महत्व आहे याचं. या राम मंदिराच्याच बाजूला एक मंदिर आहे, सर्व धर्म मंदिर, ऑल रिलिजियस टेम्पल. क्या बात है, पहिल्यांदा पाहिलं भाऊ असं. चला पाहू आपण अंदर काय काय.
याच मंदिराच्या एक्झॅक्ट अपोजिट साईडला म्हणजे इकडे कपिला गोदावरी संगम आहे. चलो चलो, हा आहे कपिला गोदावरी संगम. बांधकाम करायला आपल्याला जाय यासाठी. काकडे भेटतात संगमावर. मस्त गोदावरी वाहून राहिली, लोक झपून बी राहिले. वा, आणि इकडे कपिला नदी आहे. तुम्हाला पाण्याचा आवाज येऊन राहिला की नाही काय माहित, मस्त खळखळ आवाज आहे. आणि तसं पाहिलं तर हा आहे ॲक्च्युअल तो संगम पॉइंट. म्हणजे इकडून हे इकडून कपिला, इकडून गोदावरी. तपोवन जवळचा स्पॉट आहे हा. हे लोक जायचा प्रयत्न करू राहिले तरी सांभाळून जायला रे हो. हा गडी झपू राहिला तरी, हे पोट्टी झपू राहिले मस्त. क्या बात आहे. ते तर तटून जावं लागते, पण मग ते ओलं होऊ आपण. कपडे बी नाही आणेल. अच्छा, कुठलाही मी चाललो होतो, पण एका जणानं सांगितलं हे वाटी कुठे आहे, त्याचं दर्शन करून जा. हो, आपण कशाची कुठं आहे, इकडून जाऊ.
शूर्पणखा, रावण की बहन शूर्पणखा, ये लक्ष्मण.
श्री लक्ष्मणजी मंदिर, शूर्पणखा की नाक काटी हुई जगह. हे यार बहुतेक शूर्पणखाची नाक कापलं होतं. चला चप्पल जोडी आणि लोकांनी पहा कुठले कुठे काढलेलं चप्पल स्टँड असल्यावर. तर मेरी चप्पल गिर गई.
हे ती जागा आहे रे भाऊ, शूर्पणखाचं नाक कापलं होतं. असे देखावे आहेत.
ये वो वाले बेटे पुराने वाले हैं, ये थोड़ी ना है।
लेकरं हा तो देखावा आहे. लक्ष्मणजी आहे आणि शूर्पणखा आहे. रावणाची बहीण शूर्पणखा, तिचं नाक कापलं होतं आणि म्हणूनच या शहराचं नाव नाशिक पडलं. नाक काढली म्हणून याचं नाव नाशिक पडलं. हा सूर्य अस्ताले जाऊन राहिला आणि हे पाणी अटी धबधबा धबधबा भदा भदा जाऊन राहिला. चला इकडून सगळे जाऊ राहिले, आपण जाऊन पाहू. घाटाच्याच बाजूले हे श्री कारा काळाराम मंदिर आहे, पूर्व महाद्वार. अगदी घाटापासून पाचशे मीटरच्या अंतरावर असेल ते. बघा इकडून आहे की नाही, त्या काळाराम मंदिराकडून पाच ते दहा पावलं चालत आल्यावर इकडे सीता गुफा, त्याच्याच इकडे हे वटवृक्षाचं झाड आहे. हे आकाश असं म्हणतात की पाच हे आहे झाड आहेत, म्हणून या एरियाला पंचवटी असं नाव ठेवलं. पण काय व्हिडिओग्राफी फोटोग्राफी अलाउड नाही आहे अंदरे. म्हटलं ठीक आहे बा, पण गुफा मस्त आहे, असं आत जावं लागते, वातावरण एकदम थंड आहे आणि पिंडही आहे तशी, त्याचंही दर्शन झालं. झालं तर हे पंचवटी.
पंचवटी वर्ड नंबर एक, दोन, तीन, चार, पाच असे पाच आहेत.
ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः. आणि चौथ्या नावाने हातावरून पाणी सोडून द्यावे. हात जोडावे. ओम ऋषिकेशाय नमः, ओम पद्मनाभाय नमः, ओम दामोदराय नमः, ओम संकर्षणाय नमः, ओम वासुदेवाय नमः, ओम प्रद्युम्नाय नमः, ओम अनिरुद्धाय नमः, ओम पुरुष पुण्यं पुण्याहं दीर्घमायुरस्तु. हात जोडावे. सुमुखश्चैकदन्तश्च कपिलो गजकर्णकः. या हातात पळीभर पाणी घ्यावे, त्यात अक्षता ठेवाव्यात आणि पुढील प्रमाणे संकल्प करावा. पूजकाच्या पत्नीने प्रत्येक कृती करताना आपल्या पतीच्या हाताला हात लावावा. संकल्प
सर्व भाविकांनी संकल्प करायचा, सर्व भाविकांनी संकल्प करायचा.
आणि म्हणावे, समस्त
समस्त
भारतवर्षीयाणां
भारतवर्षीयाणां
हिंदू बांधवानां वैदिक संस्कृती संवर्धनार्थं
वैदिक संस्कृती संवर्धनार्थं
मम च
मम च
पुण्यफल
पुण्यफल
प्राप्तये
प्राप्तये
सर्वविध
सर्वविध
अभ्युदय प्राप्त्यर्थं
अभ्युदय प्राप्त्यर्चनं
करिष्ये असं म्हणून पाणी सोडून द्यावे.
करिष्ये.
नंतर प्रार्थनापूर्वक गणपतीला नमस्कार करावा. महागणपती स्मरण स्वाहा. ओम समानाय स्वाहा. ओम ब्रह्मणे नमः. नात्र संशयः. श्री गंगा गोदावर्यै नमः. मंत्रपुष्प
मोक्षदायिनी माते स्वीकारून पूजेसी. जे अनादि निश्चळ, जे अनादि निश्चळ सकल सूर्य जणू तेजाळला, आसमंत प्रकाशला, दीप जव प्रज्वाळिला, माते तुझसाठी.
भवं भवानी सहितं नमामि. अंजलिं समर्पयामि. साष्टांग.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
आणि हे कपालेश्वर मंदिर आहे इकडे समोर. हा जो घाट आहे या घाटावरूनच इकडे चढलं वरती की कपालेश्वर मंदिर आहे. म्हणजे असं वरती आहे, ते इथून वर चढावं लागते. तर या मंदिराचं मला सांगितलं एकाने की हा एकमेव अं, महादेवाचं असं मंदिर आहे की ज्याच्या समोर नंदी नाही आहे. नाही तर जगातलं कुठलंही महादेवाचं मंदिर आहे त्याच्या समोर नंदी आहे. कारण महादेव आणि नंदीमध्ये काहीतरी वाद झालता बुवा. म्हणजे नेमकं अं, महादेव म्हणत होते की नंदील की तू महागुरु आहे, नंदी म्हणे नाही बुवा खरे गुरु तुम्हीच आहे, असं ते वाद झाला होता. तर ते आलेच नव्हते त्या पहाडातून आणि महादेव एकटेच इथे आले होते. तर म्हणून हे एकमेव असं मंदिर आहे की जरी अं, नंदी नाही आहे. तिकडेही जाऊ आपण आणि कॅमेरा जर चालू करू दिला, अलाउड असला तर मग अं, हे करू, शूटही करू, है ना. हे आहे श्री कपालेश्वर देवस्थान मंदिर. म्हणजे हा इकडे हा घाट आहे, त्या घाटावरून आलं की असं हे मंदिर आहे इकडे.
ते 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 ते
एक नंबर.
दोन अर्धे.
हा
फोर्टी टू पायऱ्या, फोर्टी टू.
हे बघा, आमच्या वीरानी मोजल्या फोर्टी टू पायऱ्या असं तिचं म्हणणं आहे. असभ्य व अशोभनीय उत्तेजक व अंगप्रदर्शन करणारी वस्त्रधारणा करणारे, हाफ पॅन्ट, बरमुडा, night pant, night dress धारण करू नये असा बोर्ड आहे. हो ती येताना जरा सभ्यतेत या. जसं मी ना तुम्हाला सांगितलं, हे एकमेव मंदिर आहे की ज्याच्या अं, महादेवाचं मंदिर आहे की त्या पिंडीच्या समोर अं, हे नाही आहे बुवा, काय नाही आहे, नंदी नाही आहे. स्टोरी मी तुम्हाला सांगितलीच.
एवढी सगळी माहिती आहे, तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या. व हे आमचे भाऊबंद सगळे वाचून राहिली ही माहिती. हा बा, हे सगळं वाचल्यावर असं लक्षात आलं की बा बारा ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेतल्याचं पुण्य या एका मंदिरानं दर्शन घेतलं ना भेटते. आपण जरा इकडे जाऊन येऊ. इकडे काय आहे, म्हणजे इकडे गोरेराम काळाराम सीतागुफा मंदिराकडे जायचा रस्ता आहे हा. इकडे आपण प्रदक्षिणा मारू. तर भाऊ, हा होता आमचा आजचा नाशिक लोकल टूर है ना. सकाळपासून आता म्हणजे साडेनऊ झाले. आमच्या मावस सासूचे भलते फोन आले लेकीच्या काळजीनं की किती वेळ आहे, किती वेळ आहे. तर आता आम्ही चाललो घरी. उद्या अजून एक नवीन ठिकाण आहे है ना. आणि होपसो तुम्हाला हे आवडलं असेल, आवडलं असेल तर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब हे करायचं आहे. म्हणजे काय होते, तुमचे लाईक वाढले, शेअर वाढले, सबस्क्राईब वाढले तर आम्हाला हरीक येते जरा अजून नवीन नवीन एपिसोड करायचा आहे की नाही. तर ज्ञानेश्वर माऊलींना म्हटलेलंच आहे की अवघे विश्वची माझे घर. अवघे विश्व जर माझं घर आहे तर मी शूटिंग करूच शकतो. गाडी तिकडे लावायला आहे, चला. नाही, इकडनं वन वे आहे, आपल्याला तिकडेच जावं लागेल, वन वे आहे. चला मग भेटू पुढच्या vlog मध्ये. राम राम.